सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा. ग्राहकांच्या सेवेत हॉटेल दरबार येथे मटन भाकर थाळी अनलिमिटेड केवळ तीनशे रुपये, हैदराबादी बिर्याणी साठ रुपये, व्हेज थाळी अनलिमिटेड दोनशे रुपये. एकदा अवश्य भेट द्या. विनीत आतिकभाई महाराष्ट्रवाले, जिल्हाध्यक्ष, भाजपा अल्पसंख्याक सेल, यवतमाळ पुसद जिल्हा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे उद्यापासून सतत तीन दिवस नाडी परीक्षण कॅम्प होणार. रुग्णांचा वाढता प्रतिसाद व लोकांच्या आग्रहामुळे गेल्या दोन महिन्यापासून हकीम मौलाना शमशीर आलम यांचा नाडी परीक्षण कॅम्प हॉटेल दरबार, आर्णी बायपास येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. परत जनतेच्या आग्रहास्तव हकीम मौलाना शमशीर यांचा नाडी परीक्षण कॅम्प दिनांक एकवीस ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत हॉटेल दरबार समोर, आर्णी बायपास रोड, दिग्रस येथे होणार आहे. रुग्णांनी नाडी परीक्षण कॅम्पमध्ये सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.